ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्। वृषभ राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं Trimbakraj Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीस या वर्षातील जून महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनामुळे वृषभ राशीच्या जातकांवरती त्याचे होणारे परिणाम या विषयाची आज आपण माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. याचबरोबर आपल्या जीवनातील समस्या अडचणी असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क करून आमच्या ज्योतिष एक्सपर्ट बरोबर आपल्या समस्या आपण सांगून त्या कुंडलीच्या माध्यमानं नक्कीच सोडवू शकतात. याचबरोबर मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणी असतात, मग त्याचा परिहार कसा करावा याचा आपल्याला शास्त्रशुद्ध असं मार्गदर्शन आमच्या कार्यालयाकडनं या नंबरवरती सशुल्क मिळू शकतं आणि त्यात आपल्या जीवनामध्ये आपण त्या संकटातनं नक्की बाहेर पडू शकतात. वृषभ राशी, काही ग्रह या महिन्यामध्ये राशी परिवर्तन करणार आहेत. प्रामुख्यानं एक जूनला मंगळ ग्रह स्वतःच्या स्वराशीमध्ये येतोय, बारा जूनला शुक्र ग्रह मिथुन राशीमध्ये येतोय, याचबरोबर चौदा जूनला बुध ग्रह मिथुन राशीमध्ये येतोय, पुढे चौदा जून याच दिवशी सूर्यग्रह सुद्धा मिथुन राशीमध्ये येतोय आणि महिन्याच्या अगदी शेवटी म्हणजे एकोणतीस जूनला बुध ग्रह पुनश्च एकदा राशी परिवर्तन करून कर्क राशीमध्ये वास्तव्य करतोय. मग या राशी परिवर्तनाचा वृषभ राशीच्या जातकांवरती काय परिणाम होणार आहे हे आज आपण बघणार आहोत. प्रथम स्थान, खूप आनंदाची गोष्ट आहे की गुरुग्रह बऱ्याच वर्षांच्या काळानं प्रथम स्थानामध्ये येऊन वृषभ राशीच्या लोकांच्या स्थानामध्ये स्थित झालेला आहे. आर्थिक समस्या मिटल्याच आहे ह्या लोकांच्या. मनानं ठरवावं त्या कार्यामध्ये अनेक अडचणी याव्या याचा खूप अनुभव घेतला, परंतु भगवत गुरुकृपा ही तुमच्यासाठी अतिशय चांगली असणार आहे. असं म्हणतात, गुरुकृपा ही केवलम शिष्यस्य परम मंगलम. गुरु महाराज प्रथम स्थानातनं तुमच्या पत्रिकेतील पंचमस्थान, सप्तमस्थान आणि नवमस्थान या स्थानाला ऍक्टिव्हेट करणार आहे. म्हणजेच काय, ज्या ज्या माणसाला मनुष्य जीवनामध्ये समस्या असतात ना मित्रांनो, त्या पूर्ण दूर करणार आहेत. शिक्षण असेल, विवाह असेल आणि भाग्याची साथ असेल, मग अजून काय पाहिजे या राशीच्या लोकांसाठी? खूप आनंदाचं आहे. द्वितीय स्थान, या स्थानाला धनस्थान म्हटलं गेलेलं आहे. या द्वितीय स्थानाचा मालक शुक्र हा ग्रह बुध ग्रहाच्या त्या वास्तव्याबरोबर आहे. इथे मिथुन राशी आहे, बुध ग्रह इथे स्वतः मालक तर आलेलाच आहे, पण लग्नेश सुद्धा त्या स्थानामध्ये येऊन वास्तव्य करतोय. म्हणजे बघा किती आनंदाची गोष्ट आहे, धनेशाला लग्नेशाची साथ मिळणं यासारखा आनंदाचा विषयच नाही मित्रांनो. म्हणजेच काय, तुम्ही एखादा व्यवसाय जर सुरू केला असेल, एखाद्या नोकरीमध्ये तुम्ही काही ॲप्लिकेशन दिले असेल, मग प्रायव्हेट सेक्टर असेल किंवा गव्हर्नमेंटचं असेल, त्यामध्ये तुम्ही शंभर टक्के वृषभ राशीचे लोक यशस्वी होणार आहात. आणि अजून आनंदाची गोष्ट काय की चौदा जून या दिवशी बुध ग्रह तर स्वराशीमध्ये आलेच आहे, परंतु सूर्यग्रह सुद्धा तिथे येऊन बुधादित्य नावाचा एक अतिशय चांगला राजयोग इथे तयार करताना दिसत आहे. कोणाबरोबर करताय? लग्नेशा बरोबर. ज्यावेळेला आपण एखाद्याच्या कुंडलीमध्ये अशा योगांची ग्रहस्थिती बघतो त्यावेळेला ह्या लोकांच्या पत्रिकेला वाचा सिद्धी नावाचा योग तयार होतो. त्यांनी बोलावं आणि एखाद्याचं कार्य होऊन जावं, आणि विशेष करून परिवारातल्या लोकांनी एखाद्या गोष्टीची मागणी करावी आणि वृषभ राशीच्या लोकांनी ती पूर्ण करावी, अशी प्रचिती किंवा असा अनुभव या जून महिन्यामध्ये वृषभ राशीचे लोक घेणार आहेत. तृतीय स्थान पराक्रमाचं आहे, शौर्याचं आहे. वृषभ राशीच्या लोकांसाठी तर काही काळजी करायचं कारण नाही. नक्की पुढे जा, नक्की व्यवसाय मनात आणलाय सुरू करा, नक्की काही नवीन गोष्ट करून बघायची आहे करून बघा. फक्त यामध्ये एक प्रामुख्यानं गोष्ट अशी सांगेल, वाईट संगतीचे मित्र दूर करा, व्यसनाच्या आहारी तुम्ही जाऊ नका, मग बघा तुमचा काळ किती चांगला जातो. चतुर्थ स्थान, इथे सिंह राशी विराजमान आहे आणि या स्थानाचा मालक हा चौदा जूनला द्वितीय स्थानामध्ये जातोय आणि अतिशय शुभ ग्रहांबरोबर या सूर्यदेवतेचं वास्तव्य आहे. म्हणजे वास्तुयोग ठरलेला आहे, वाहन योग ठरलेला आहे, काही जमीन जागा घ्यायची ती निश्चित झालेली आहे आणि त्यामध्ये वृषभ राशीचे लोक सहज सहज आपलं कार्य पूर्ण करताना दिसत आहे. त्याचा आनंद त्यांना होणार आहे. आपल्या आईला तीर्थयात्रा करण्याचा, घडवण्याचा योग तुमच्या पत्रिकेमध्ये आहे आणि खूप चांगली गोष्ट आहे ती. पंचम स्थानाला संततीचं स्थान म्हटलंय आणि बुध ग्रह तर स्वराशीचे आलेले आहेत. चौदा जून पासनं महिन्याच्या शेवटपर्यंत ज्या नवीन जोडप्यांना संततीसाठी काही चान्स घ्यायचा आहे तर ते घेऊ शकतात आणि त्यामध्ये ते सक्सेस होऊ शकतात. मनासारखी संतती योग आहे. ज्या जोडप्यांच्या विवाहाला अनेक वर्ष झालेत, गुरुजी संतती होत नाहीये, डॉक्टरी उपाय करून आम्ही थकलोय, मग काय करावं? परंतु त्याला ग्रहांची साथही आवश्यक आहे. केलेल्या डॉक्टरी इलाजाला आपल्याला फळ मिळावं यासाठी आध्यात्मिक उपासना, देवाप्रती श्रद्धा या गोष्टी तेवढ्याच असणं गरजेचे आहे.
दवा नाहीतर दुवा, हिंदीमध्ये अशी म्हण आहे की भगवंताची सेवा अथवा औषध या दोनच गोष्टीतनं ही गोष्ट साध्य होते. पण या दोन्ही गोष्टींचं एकरूप होऊन या महिन्यामध्ये आनंदाची बातमी तुम्हाला मिळणार आहे. गर्भवती होण्याचा योग, संततीचा रिपोर्ट पॉझिटिव्ह येण्याचा योग, असे चांगले योग आहेत. शिक्षणाच्या दृष्टीनं जर म्हणाल, या बुधादित्य योगामुळे द्वितीय स्थानामध्ये शिक्षण पूर्ण होऊन लागलीच नोकरी लागण्याचा योग आहे. म्हणजेच काय, कॅम्पस थ्रू सिलेक्शन. ह्याच कंपनीत काम करत होतो, लगेच दुसऱ्या कंपनी मला लेटर पाठवलं, माझं पगारवाढ केली. ज्या कंपनीत जाण्यासाठी मी एवढ्या दिवसापासून प्रयत्न केला, माझं काम होत नव्हतं, मी काय करावं, अनेक समस्या होत्या, परंतु त्यातनं मार्ग निघालेला आहे आणि तो या जून महिन्यामध्ये या ग्रहांच्या बदलामुळे होतोय मित्रांनो. षष्ठ स्थानाला रोगाचं स्थान म्हटलं गेलं. या स्थानाचा स्वामी शुक्रदेवता हा लग्नेश आहे. लग्नेश आपल्या स्वराशीतनं म्हणजेच मालव्य योगामध्ये तो बारा जून पर्यंत असणार आहे बरं मित्रांनो. आणि बारा जूनच्या नंतर तो तुम्हाला नोकरी देणार आहे. नोकरीतनं धनप्राप्तीचे योग आणि ज्या लोकांना बढतीची अपेक्षा होती, प्रमोशनची अपेक्षा होती, पद मिळण्याची अपेक्षा होती, ती सुद्धा पूर्ण होणार आहे बारा जूनच्या नंतर. म्हणजे या महिन्यामध्ये आनंदाची गोड बातमी ठरलेली आहे. याचबरोबर सप्तम स्थान याला वैवाहिक सुखाचं स्थान म्हटलंय आणि ह्या स्थानाचा स्वामी मंगळ देवता एक जूनला मेष राशीमध्ये व्ययामध्ये स्वराशीत आहे, रुचक युगामध्ये आहे, विवाह जमणार आहे. राहत्या स्थानापासून ते जे समोरच्या आपल्या पतीचं पत्नीचं जे स्थान आहे, राहण्याचं घर आहे, ते दूर आहे. दूरची मुलगी आपल्या जीवनात येणं, दूरचा मुलगा आपल्या जीवनात येणं आणि आपण त्याला पती पत्नी म्हणून स्वीकारणं म्हणजेच काय की विवाह निश्चिती आहे, पण स्थळ हे दूरचं आहे. आणि त्याचबरोबर समोरचा जो आपला लाईफ पार्टनर आहे, मग आपला पती पत्नी हे स्वतःच्या पायावरती उभे आहेत, नोकरीला आहेत, स्वतःचा व्यवसाय आहे. मग या गोष्टीचा आनंदही तुम्हाला खूप होणार आहे. कार्यसिद्धी योग तुमच्या पत्रिकेमध्ये आपल्या जोडीदाराच्या बाबतीमध्ये दाखवत आहे. अष्टम स्थान या स्थानाला आयुष्याचं स्थान म्हटलं. या स्थानाचा स्वामी लग्नात आहे आणि गुरु महाराज आहे, त्यामुळे आयुष्यावरती मोठं काही संकट दाखवत नाहीये. फक्त काम करताना आपली काळजी घेतली पाहिजे आणि काही गुप्त गोष्टी आहे ना त्या मनात ठेवा, कोणाला सांगू नका, नाहीतर त्याचं भांडवल केलं जाईल आणि तुम्हाला अटकवलं जाईल. नवम स्थानाला भाग्यस्थान म्हटलंय. या भाग्याचा मालक दशमामध्ये शश नावाच्या राजयोगामध्ये आहे. महिन्याच्या सुरुवातीला दोन राजयोग आहे, शशयोग तर आहेच आहे, परंतु शुक्र ग्रहाचा मालव्य योग हा सुद्धा बारा जून पर्यंत राहणार आहे. त्यामुळे तुम्हाला कर्माची साथ आणि भाग्याची साथ ही बरोबर मिळणार आहे.
भाग्येश कर्मस्थानामध्ये आणि कर्मेश कर्मामध्ये. राजकारण, याचबरोबर समाजकारण, एखाद्या ठिकाणी नोकरी सरकारी असेल किंवा प्रायव्हेट सेक्टरमध्ये असेल, होणारा त्रास कमी होण्याचे योग, राजकारणामध्ये मोठं पद मिळण्याचे योग, अचानक निवडणूक लढवण्याचे योग, एखाद्या संस्थेचं अध्यक्षपद मिळण्याचे योग, एखादी चॅरिटी जर तुम्ही संस्था रजिस्टर्ड केलेली आहे त्याला जमीन मिळण्याचे योग, शेतकऱ्यांसाठी जर आनंदाची गोष्ट आहे, जे पीक आपण करणार आहात त्यामध्ये आपल्याला चांगले पैसे मिळण्याचे योग, विशेष करून डाळींचं जर काही आपण उत्पादन घेतलं तर त्यामध्ये आपली चांगली धनप्राप्ती होऊ शकते. एकादश स्थान इथे मीन राशी आहे, लाभेश लग्नात आहे, बुद्धीप्रमाणे लाभ करून घ्याल, कोणाची मदतीची गरज पडणार नाही. कोणी पैसे दिले तर ते आपण मग कितीही मोठी रक्कम असेल तरी ते आपण डायव्हर्ट करू शकतो. काही इकडे वास्तू घेणं, जमीन घेणं, काही सोन्यामध्ये गुंतवणूक करणं यांसारख्या गोष्टी. व्ययाला मोक्षस्थान म्हटलंय. वेश व्ययामध्ये परदेशात जाण्याची संधी आहे, नोकरीच्या दृष्टीने आहे, भाग्योदयाच्या दृष्टीने आहे, कार्य वाढण्याच्या दृष्टीने आहे. खर्च वगैरे या महिन्यात असे काही विशेष होणार नाहीये. आपल्यासाठी शुभ अंक चार आहे, अशुभ अंक सात आहे. शुभ रंग आपल्यासाठी पिवळा आहे, अशुभ रंग आपल्यासाठी नारंगी आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात कराल? चार तारीख, पाच तारीख आणि सहा तारीख आहे. याचबरोबर सोळा आणि सतरा पण आहे. अशुभ दिवस आपल्यासाठी एकवीस, बावीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस आहे. या दिवशी आपल्याला चांगल्या कार्याला काम करण्यासाठी टाळायचं आहे. मित्रांनो, आपल्यासाठी खूप सुंदर असा एक मंत्र देतोय, दारिद्र्यता नाशक मंत्र. या मंत्राचा अनुभव आपण घ्या, नक्की आपल्याला खूप चांगला अनुभव येईल. मंत्र आहे ओम ह्रीं ह्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः. या मंत्राचा जप करा, नक्की आपल्या अडचणी आर्थिक असेल, मानसिक असेल, शारीरिक असेल, सर्व दूर होतील. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.